तिकडे Nagpur मध्ये मोठा भाऊ असलेल्या भाजपच्या भूमिकेमुळे Mahayuti मध्ये छोटे पक्ष वेगळी Mahayuti करण्याच्या तयारीत आहेत का, असा प्रश्न निर्माण झालाय. शिवसेनेच्या पुढाकारानं Nagpur मध्ये भाजप वगळून उर्वरित पक्षांची बैठक पार पडली. यामध्ये शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, RPI Athawale गट, Bahujan Republican Ekta Manch आणि पीपल्स रिपब्लिकन पार्टीचा समावेश होता. दरम्यान Nagpur जिल्ह्यातील सर्व पंधरा नगर परिषद आणि बारा नगरपंचायतींमध्ये आमचे उमेदवार आणि त्यांचे बी फॉर्म तयार असल्याचा इशारा हा शिवसेनेनं दिलाय. तर चौदा तारखेपर्यंत भाजपनं स्थिती स्पष्ट करावी, अन्यथा Mahayuti च्या स्वरूपामध्ये आम्ही भाजप वगळून तयारी करू, असे गंभीर राजकीय संकेत हे शिवसेनेच्या नेत्यांनी दिले.
सन्माननीय बावनकुळे साहेबांसोबत बोलणं झालं आहे, आनंदराव राऊतांसोबत झालं आहे, मनोहरराव कुंभारेंसोबत झालेलं आहे. त्यांची पण इच्छा आहे की Mahayuti व्हायला पाहिजे, आपण बसू. हा निर्णय पंधरा तारखेपर्यंत झालाच पाहिजे. चौदा पंधराच्या आत पंधराच्या आत हा निर्णय करणं अत्यंत गरजेचं आहे, कारण उमेदवार सर्वांचे फायनल आहे. आता आमचे सत्तावीसही ठिकाणी म्हणजे पंधरा नगर परिषदा आणि बारा नगरपंचायतीमध्ये आमचे उमेदवार सर्व तयार आहे. मग वेळेवर आम्हाला त्यांना सांगावं लागेल, कारण आमचे ए बी फॉर्म आलेले आहे, आम्ही ए बी फॉर्मसुद्धा तयार करून ठेवलेले आहे. पण त्याच अनुषंगाने आम्ही थांबवलेलं आहे. पंधरा तारखेपर्यंत आम्ही आमचं थांबू. सर्वच Mahayuti चे जो इतर पक्ष आहेत ते सर्वच माझ्या संपर्कात आहे.